ST अधिकारी व कर्मचारी आरोग्याच्या दृष्टीने जागृत राहावे या उद्देशाने योजना कार्यान्वित. धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी. अमरावती विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांची माहिती. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना राबविण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी त्यांचे आरोग्य अबाधित राहावे या उद्देशाने धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना महामंडळ यांचा ठराव अन्वये ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात कार्यान्वित करण्यात आली आहे. राज्य परिवहन महामंडळातील अधिकारी व कर्मचारी ज्यांचे वय 40 वर्षे व त्यापेक्षा अधिक आहे, त्यांना दर 2 आर्थिक वर्षातून एकदा सर्व वैद्यकीय तपासणी बंधनकारक करण्यात आली आहे. या अंतर्गत CBC, thyroid, blood sugar, HbA1c, cholesterol, liver function, kidney function, bone density, X-ray, ECG, CRP test, eye test यासोबतच महिला कर्मचाऱ्यांकरता मॅमोग्राफी आदी तपासण्या करणे बंधनकारक करण्यात आले आहे. सदर बाबीचे प्राप्त परिपत्रकानुसार अमरावती विभागात याची नियमितपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात उपमहाव्यवस्थापक, उपमहाव्यवस्थापक प्रशिक्षण कार्यशाळा व्यवस्थापक, विभाग नियंत्रक यांच्या वतीने आपापसात योग्य तो समन्वय साधून संबंधित योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्या जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना अमरावती विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी आज 18 डिसेंबर बुधवार रोजी दुपारी 4 वाजता प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, ST महामंडळ अमरावती. ST महामंडळातील अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता असणाऱ्या आरोग्य तपासणी योजनेबद्दल माहिती देऊ इच्छितो की मागील वर्षी बोर्डाच्या ठरावाच्या अंतर्गत ST महामंडळातील कर्मचारी व अधिकारी यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, त्यांना कुठलेही आजार जडू नये किंवा असेल तर त्यावर निराकरण व्हावे, याकरिता धर्मवीर आनंद दिघे या नावाची आरोग्यदायी योजना सुरू झालेली आहे. या योजनेच्या अंतर्गत ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना ज्या सर्व बेसिक गोष्टी आहेत टेस्टच्या, ज्यामध्ये CBC, thyroid, blood sugar, blood pressure, cholesterol, kidney function, liver function, त्याचप्रमाणे महिलांची मॅमोक्टॉमी, तर अशा प्रकारचे सर्व जे निदान आहेत ते करण्याकरिता 3000 रुपयाची तरतूद केलेली आहे. कर्मचारी स्वतः अगोदर खर्च करून महामंडळास ते बिल सादर करू शकतात किंवा विभागीय स्तरावर एखादी पॅथॉलॉजिकल संस्था यांचं सौजन्य घेऊन आणि त्यांना अटॅच करून आपण संपूर्ण कर्मचाऱ्यांची, ज्यांचं वय वर्ष 40 किंवा 40च्या वर आहे, अशा सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आपण ही योजना आता राबवणार आहे. याचा लाभ सर्व माझ्या STचे कर्मचारी, अधिकारी घेतील आणि जास्तीत जास्त लोकांचं आरोग्याबाबतचं निदान होऊन जागरूकता निर्माण होईल, यासाठी आम्ही आता प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.